रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, मुंबई, सोलापूर, बेंगलोर तसेच इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज सरासरी कांदे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार दोनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टी सरासरी दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकली. सोलापूर येथे आज एकशे तीस कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार चारशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मुंबई येथे बहात्तर कांदा गाड्यांची आवक झाली होती. काही लॉट दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सातशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे दोन हजार पाचशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर गुजरातचा सफेद कांदा तीन हजार पाचशे रुपयापासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल सत्तावीस हजार सातशे बारा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मिडियम कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघाले आहेत. तर इंदौर मंडी येथे आज मोठे साईज कांदे दोन हजार पाचशे रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गोल्टा दोन हजार दोनशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकले आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.